Kanda bhajji, batata bhajii, पालकची भजी, वेगवेगळी भजी आपण खाल्ली असेल, परंतु आज आपण एक फुलाची भजी तयार करणार आहोत. तर आज आपण हदग्याच्या फुलापासून मस्त अशी ही भजी तयार करणार आहोत, जी खायला अतिशय भन्नाट लागतात. तर ही भजी बनवत असताना यामध्ये आपल्याला अजिबात सोडा वापरायचा नाही, तरी ही भजी अगदी मस्त अशी जाळीदार तयार होतात. फक्त भजी खुसखुशीत आणि कमी तेलकट व्हावी यासाठी एक भन्नाट ट्रिक मी व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी नेहमीप्रमाणेच अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक जरूर. इथे मी दहा ते बारा हदग्याची फुलं घेतलेली आहे, छान पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. आता ही जी हदग्याची फुलं आहे ना, दोन रंगामध्ये आपल्याला मिळतात, एक लाल कलरमध्ये आणि एक अशी पांढऱ्या रंगामध्ये मिळतात. तर आता जी कुठली तुम्हाला हदग्याची फुलं जर मिळाली ना, तर नक्की ही भजी ट्राय करून पहा. तर सध्या हिवाळ्याच्या सीझनमध्ये ही जी फुलं आहे ना, ती आपल्याला जास्त प्रमाणात पाहायला मिळतात. आता ही फुलं आपण एका सुती कापडावरती काढून घेऊया, म्हणजे त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल. आता या फुलांमध्ये भरपूर प्रमाणामध्ये अँटीऑक्सिडंट, फायबर, विटॅमिन्स असतात, त्यामुळे ही शरीरासाठी खाणे खूपच फायदेशीर आहे. ज्यांना ज्यांना मधुमेह, डायबिटीज किंवा बायकांमध्ये कंबरदुखीचा किंवा पोटदुखीचा त्रास असतो त्यांच्यासाठी सुद्धा ही भाजी खाणं शरीरासाठी खूपच फायदेशीर आहे. आता ही जी फुलं आहे ना, त्याच्या आतमध्ये अशा पद्धतीचा केशर असतो, तो आपल्याला काढून टाकायचा आहे, कारण भजी बनवत असताना हा जो केशर जर राहिला ना, तर आपली भजी थोडीशी चवीला कडवट लागतात, त्यासाठी तो काढून टाकायचा आहे. आणि पाठीमागचा सो थोडासा डेट देठसुद्धा आपण या ठिकाणी काढून टाकणार आहे, कारण तोसुद्धा कडू लागतो. तर सर्व जी फुलं आहे त्याच्या आतमध्ये जो केशर आहे तो आपण आता काढून टाकूया, किंवा जर कडू आवडत असेल तर त्यांनी नाही काढला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. आता मी जी फुलं आहे ना, त्याच्या आतमधलं सर्व केशर जे आहे ते काढून टाकणार आहे आणि त्याच्या मागचा देठसुद्धा काढून टाकणार आहे. सर्व जी फुलं आहे ती माझी इथे साफ करून तयार झालेली आहे. आता यासाठीचं एक मिश्रण तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी मिक्सिंग बाउलमध्ये दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर आता घरातल्या कुठल्याही वाटीने किंवा मेजरिंग कप असेल तर त्याने मोजून तुम्ही दीड वाटी घेऊ शकता. साधारणतः दहा ते पंधरा फुलं आहे तेवढ्यासाठी एवढं जे बेसन पीठ आहे ना ते पुरे होतं. त्यातच आता भजी छान कुरकुरीत व्हावी ना याकरता यामध्ये एक चमचाभर तांदळाचं पीठ घातलेलं आहे. एक चमचाभर आपल्याला ओवा घालायचा आहे. कुठलाही बेसनाचा पदार्थ असेल ना त्यामध्ये ओवा आणि हिंग हा खूप छान लागतो, त्यामुळे हे दोन पदार्थ बेसनाच्या पदार्थामध्ये आवर्जून वापरले पाहिजे. सोबतच पाव चमचाभर इथे मी हिंग घालत आहे. आता ह्यामध्ये मी बाकीचे राहिलेले साहित्य नंतर टाकणार आहे. आता भजी बनवायची जी खास ट्रिक आहे ना ती तुम्हाला इथे सांगते. कुठलीही भजी बनवायची असेल ना त्याला सेम ह्याच पद्धतीचं मिश्रण तयार करायचं आणि सांगितलेल्या ज्या ट्रिक आहे ना त्याच वापरून करायचं. त्यामुळे आपल्या भज्यांमध्ये आपल्याला खाण्याचा सोडा वापरण्याची अजिबात गरज लागत नाही. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि मस्त असं पीठ आपल्याला सरसरीत असं तयार करून घ्यायचं आहे. पीठ सरसरीत तयार झालं की आपल्याला हे जे पीठ आहे ना अगदी पाच ते सात मिनटं छान असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हे पीठ अगदी हलकं करायचं आहे. जेवढं पीठ हलकं होणार तेवढं आपली जी भजी आहे ना मस्त अशी पोकळ आणि खुसखुशीत तयार होतात. तर हीच ती खास ट्रिक आहे. भजी बनवत असताना आपल्याला सोडा जर वापरायचा नसेल ना तर फक्त आपल्याला हे पीठ हलकं करायचं आहे. जोपर्यंत या पिठाचा रंग हलकासा लाईट होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पीठ छान असं फेटून घ्यायचं आहे. जर पीठ छान फेटलं ना तर यामध्ये आपल्याला वेगळे कुठलेही जिन्नस वापरायची गरज लागत नाही. फक्त पाच ते सात मिनटं हे जे पीठ आहे ना एकाच डायरेक्शनने छान असं फेटून घ्यायचं. आता पाच ते सात मिनटं या ठिकाणी मी हे पीठ छान फेटल्यानंतर याचा रंग तुम्हाला इथे दिसत असेल, हलकासा लाईट झालेला आहे. कुठलीही भजी बनवायची असेल तर हे जे पीठ आहे ना मी सांगितलेल्या पद्धतीने तुम्ही नक्की भिजवा. हे जे बॅटर तयार झालं की यामध्ये तुम्ही कांदा घालू शकता किंवा बटाट्याचे स्लाईस किंवा तुम्हाला ह्यामध्ये मिरचीची भजी बनवायची असेल किंवा बटाटा भजी बनवायची असेल, हेच बॅटर सेम ठेवायचं, फक्त आपल्याला फेटून ते व्यवस्थित तयार करायचं आणि बाकीचे राहिलेले जिन्नस आहे ते टाकायचे आणि आपल्याला भजी जी कुठली बनवायची असेल ती बनवू शकता. आता यामध्ये राहिलेली जिन्नस टाकून घेऊया. यामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली आहे, थोडीशी बारीक कापलेली कढीपत्त्याची पानं, थोडीशी कोथिंबीर घालून घेणार आहे. आता भजी बनवत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला इथे सांगायची आहे. यातच आता मी चवीप्रमाणे मीठसुद्धा टाकून घेणार आहे आणि बाकीचे जे सुके मसाले आहेत ते सुद्धा टाकून घेणार आहे. त्यामध्ये मी पाव चमचा लाल मिरची पावडर आणि पाव चमचा हळद. दुसरी महत्त्वाची गोष्ट ही की जेव्हा आपण कुठलीही भजी तयार करणार असू त्यामध्ये लाल मिरची पावडरचं प्रमाण आणि हळद पावडरचं जे प्रमाण आहे ना ते आपल्याला अगदी कमी ठेवायचं आहे. त्यामुळे सुद्धा भजींचा जो रंग आहे ना खूप जास्त डार्क होतं. त्यासाठी आपल्याला हे दोन्हीही जिन्नस अगदी कमी प्रमाणात वापरायचं आहे. हॉटेलमध्ये सुद्धा जेव्हा भजी बनवतात ना त्यामध्ये लाल मिरची पावडर आणि हळद पावडर अगदी कमी प्रमाणामध्ये वापरतात, त्यामुळे ती जी भजी आहे ना दिसायला अतिशय सुरेख दिसतात. आता सर्व जिन्नस पुन्हा एकदा मी एकजीव करून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. साधारणतः पोहे खाण्याचे तीन चमचेभर मी इथे तेल यामध्ये वापरलेलं आहे, त्यामुळे आपली जी भजी आहे ना ती छान अशी खुसखुशीत तयार होणार आहे. तेल वापरलं की यामध्ये आपल्याला सोडा वापरावा लागत नाही, त्यामुळे त्यामध्ये तेलाचं कडकडीत मोहन घालायचं म्हणजे आपली जी भजी आहे मस्त अशी खुसखुशीत जाळीदार तयार होतील. तेलसुद्धा ह्या मिश्रणात छान एकजीव करून घेतलेलं आहे. आता लगेचच भजी बनवून घेऊया. तर आता हे जे बॅटर आहे ना हे तुम्ही कुठल्याही भज्यांसाठी वापरू शकता. आता हे मी हदग्याच्या फुलांसाठीचं बॅटर तयार करून घेतलेलं आहे. यामध्ये फूल जे आहे ते व्यवस्थित असं कोट करून घेणार आहे. मिश्रण जास्त पातळ नाही तर तुम्हाला दिसत असेल मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये हे जे मिश्रण आहे हे तयार करून घेतलेलं आहे. म्हणजे जे मिश्रण आहे ते फुलांना छान व्यवस्थित कोट होतं आहे. लगेचच भजी तळून घेऊया. भजी तळत असताना अजून एक महत्त्वाची गोष्ट, तेल आपल्याला जास्त कडकडीत गरम ठेवायचं नाही, नाहीतर भज्यांचा रंग जास्त डार्क होतो. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. मध्यम गॅसवरती मीडियम गरम तेलामध्ये ही भजी छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून काढायची आहे. मस्त अशी सोनेरी रंगावर येत नाही तोपर्यंत मस्त ही भजी आपल्याला मध्यम गॅसवरती तळून घे घ्यायचे आहे. गॅससुद्धा आपल्याला कमीही ठेवायचा नाही आणि मोठाही ठेवायचा नाही. कमी गॅसवरती कुठलीही भजी तळली की ती लगेच जास्त तेलकट होतात आणि मोठ्या गॅसवरती तळली तर तो वरतून वरतून ती तळली जातात आणि आतून ती कच्ची राहतात. तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या. तर ही पहा भजी काय मस्त अशी टम्म फुगलेली आहे. जर तुम्ही भज्यांच्या बॅटरमध्ये तेल वापरणार नसाल तर तुम्ही अगदी चिमूटभर यामध्ये खाण्याचा सोडा वापरला तरीही चालेल, काहीच हरकत नाही, त्यामुळे सुद्धा भजी तेलकट होणार नाही. परंतु यामध्ये मी जराही खाण्याचा सोडा वापरलेला नाही तरीही भजी पहा काय मस्त अशी झालेली आहे आणि अजिबात तेलकटसुद्धा झालेली नाही. तर दुसरीही बॅच आता भज्यांची तळून घेणार आहे. मस्त ही भजी लागतात, एकदा तरी जरूर ट्राय करून पहा. आता सध्या ह्याच सीझनमध्ये ही जी फुलं आहे ना ही आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मार्केटमध्येही बघायला मिळतात आणि ह्या फुलांची फक्त भजीच नाही तर याची भाजीसुद्धा अतिशय छान लागते आणि ही जी फुलं आहे ना ही भरपूर आयुर्वेदिक गुणकारी आहे, त्यामुळे एकदा तरी ह्या फुलांची भाजी किंवा ही जी भजी आहे ना जरूर ट्राय करून पहा. सोबतच छान अशा हिरव्या मिरच्यासुद्धा तळून घेणार आहे आणि बाकीची राहिलेली भजीसुद्धा सेम पद्धतीने मी तळून घेणार आहे. एकदम मस्त अशी आपली ही भजी तयार झालेली आहे. लगेच बघून तोंडात टाकावी एवढी मस्त ही भजी आपली तयार झालेली आहे. आता ज्यांनी ज्यांनी ही भजी खाल्ली असेल त्यांनीही मला कमेंट करून सांगा आणि ज्यांनी कधी ह्याची भजी खाल्ली नसेल किंवा भाजी खाल्ली नसेल त्यांना जर ही फुले कुठे मिळाली तर नक्की आवर्जून ही भजी ट्राय करा आणि खाऊन बघा आणि त्यानंतर मला कमेंट करून नक्की कळवा की ही भजी कशी लागतात. आता रेसिपी पाहत पाहत तुम्ही इथपर्यंत आलाच असाल आणि चॅनलवर जर तुम्ही माझ्या नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्या बाजूचे बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे जेव्हाही माझे नवीन व्हिडिओज येतील ते तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.